असं तुम्हाला वाटतं का कदाचित हे नसतं झालं?
योग्य ती पाऊल, एक मिनिट, योग्य ती पावलं उचललेली होती. काल पण भाषणं दोघ काही आमदारांची झाली, त्याच्यामध्ये पण कुठेही काही अडचणी येणार नाहीत अशा प्रकारची खबरदारी घेण्यात आलेली होती. फक्त आज जे काही मोबाईलला मध्य प्रदेशमध्ये घडलेलं कुठलं तरी एक फोटो टाकून काही बातमी त्यानं त्या दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा ठेवण्याचा त्याच्या मोबाईलमध्ये प्रयत्न केला, त्याच्यातून पुन्हा थोडासा उद्रेक झाला, ही वस्तुस्थिती मी नाकारत नाही.
तुमचा कार्यक्रम आहे आज.
त्याच्या एक मिनिट, त्याच्यामध्ये तो उद्रेक झाला, पण लगेचच पोलीस यंत्रणेने ह्या सगळ्या गोष्टी आवाक्यात आणल्यात, कंट्रोलमध्ये आणल्यात आणि आता परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे.
एकशे चव्वेचाळीस
असं तुम्हाला वाटतं का कदाचित हे नसतं झालं?
योग्य ती पाऊल, एक मिनिट, योग्य ती पावलं उचललेली होती. काल पण भाषणं दोघ काही आमदारांची झाली, त्याच्यामध्ये पण कुठेही काही अडचणी येणार नाहीत अशा प्रकारची खबरदारी घेण्यात आलेली होती. फक्त आज जे काही मोबाईलला मध्य प्रदेशमध्ये घडलेलं कुठलं तरी एक फोटो टाकून काही बातमी त्यानं त्या दाखवण्याचा प्रयत्न केला किंवा ठेवण्याचा त्याच्या मोबाईलमध्ये प्रयत्न केला, त्याच्यातून पुन्हा थोडासा उद्रेक झाला, ही वस्तुस्थिती मी नाकारत नाही.
तुमचा कार्यक्रम आहे आज.
त्याच्या एक मिनिट, त्याच्यामध्ये तो उद्रेक झाला, पण लगेचच पोलीस यंत्रणेने ह्या सगळ्या गोष्टी आवाक्यात आणल्यात, कंट्रोलमध्ये आणल्यात आणि आता परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आहे.
एकशे चव्वेचाळीस.